गाण्यात टाकलं भर नाताळच्या दिवशी पंचवीस डिसेंबर. मग म्हणे मी तुमचा भाऊ आहे, मी तुमचा भाऊ आहे. कॅमेऱ्यामध्ये बाया आल्या. सर आम्ही तिकडं जातच नाही, आम्ही इथंच कुंडारी असतो आणि आम्ही तिकडे कधी गेलोच नाही राजा बाजार. नाही नाही त्या कॅमेऱ्यात बाया आलेल्या, कमीत कमी पंचेचाळीस बाया नेऊन सिटी चौकात उभा केला.
सगळं कचऱ्यावाले.
पुऱ्या कचऱ्यावाल्या बिगर आणायचे ते पोहे का. माझी लहान मुलगी ती तेव्हा किती आठ का नऊ वर्षाची होती, तर ते पोहे मी तिच्या हातात दिले. खायचा टाईम आमचा बाराचा, तर खाल घातले पराठे त्यांचे. खायचा घास तर आम्हाला पोलीसवाल्यांनी धरलं, शोभाला मला नेऊन जमा केलं. ह्या काही तिकडं कुंड्यावर येत नव्हत्या, ह्याच ह्या इकडं राहायच्या, काही इकडं, काही मिराला बाजारामध्ये. तसंच नेलं पोलीस स्टेशनमध्ये जमा केलं. तर शोभा मला म्हणे बाई भांडू नको ना, आपल्याला अटक कर. अगं आपण चोरी केली नाही, अटक करते ना काय? साहेब तुम्ही दाखवा ना कोण आहे, आणा तुम्ही कोण आहे. तुम्ही माझे भाऊ असते ना, माझे भाऊ कधी असते ना, माझ्या भावाने मला पोलीस स्टेशनची पायरी चढवली नसते. नको ना शोभा माझी मोठी बहीण, साऱ्यात मोठी बहीण माझी एवढी, माझ्या पाया पडतो, तू तोंड करू नको ना, आपल्याला मध्ये बसते ना. मग आपण केलंच नाही. मग मायाला बी आणलं माझ्या, ही पण आरंगुऱ्याकडे याचाला, हिला पण धरून आणलं. काही बाकीच्या पळपळू गेल्या भेल्या ना, पूर्ण आणल्या निघले काय मुलं.
मग असा अत्याचार का?
असा अत्याचार म्हणजे हिंसा होते आमच्यावर, खूपच हिंसा होती.
म्हणजे काय आहे ना, हा घटक इतका दुर्लक्षित आहे किंवा इतका.